मुंबईच्या समुद्रात बुडणाऱ्या एका जहाजावरील 20 जणांची थरारकपणे सुटका करण्यात आली आहे. जिंदल कामाक्षी या खाजगी जहाजात अडकलेल्या प्रवाशांना वाचवण्यात भारतीय नौसेनेला यश आले आहे.
मुंबईच्या समुद्रात बुडणाऱ्या एका जहाजावरील 20 जणांची थरारकपणे सुटका करण्यात आली आहे. जिंदल कामाक्षी या खाजगी जहाजात अडकलेल्या प्रवाशांना वाचवण्यात भारतीय नौसेनेला यश आलं आहे. मुंबईपासून 40 नॉटिकल दूर समुद्रात जिंदल कामाक्षी या जहाजात पाणी शिरलं होतं. त्यामुळे या जहाजातल्या 20 जणांचा जीव सध्या धोक्यात होता. आपत्कालीन स्थितीमध्ये जिंदल कामाक्षी जहाजावरून नौसेनेला मदत मागण्यात आली होती. नौदलाच्या बचत कार्याला सलाम. त्यानंतर लगेचच नौसेनेनं सी किंग हेलिकॉप्टर आणि INS Mumbai या लढाऊ विमानाला मदतीसाठी पाठवून 20 जणांचे प्राण वाचवले.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.